बोरामणी येथे माजी पंचायत समिती सदस्य धनेश आचलारे मित्र परिवाराच्या वतीने हुरडा पार्टी युवा संवाद कार्यक्रमाचे आयोजन. माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांची प्रमुख उपस्थिती. दक्षिण सोलापूर तालुक्यातील बोरामणी येथे माजी पंचायत समिती सदस्य धनेश आचलारे यांच्या फार्म हाऊसवर धनेश आचलारे मित्र परिवाराच्या वतीने हुरडा पार्टी युवा संवाद कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमास माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, माजी गृहराज्यमंत्री सिद्धाराम मेत्रे, सोलापूर जिल्हा काँग्रेस कमिटीचे कार्याध्यक्ष सुरेश आसापुरे या मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती. या प्रसंगी उपस्थित सर्वांनी हुरड्याचा आस्वाद घेतला. या कार्यक्रमाचे संयोजन माजी पंचायत समिती सदस्य धनेश आचलारे यांनी केले होते. यावेळी माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी आपल्या सत्ताकाळात सोलापूर जिल्ह्यासाठी केलेल्या विविध विकास कामांचा संदर्भ देत भारतीय जनता पक्ष विकास कामांच्या बाबतीत अयशस्वी ठरले असून मतदारांना गोड बोलून भुलवण्याचे काम त्यांचे नेते मंडळी करीत असल्याचे ते म्हणाले. एका मालडोकच्या नावाखाली सत्ताधाऱ्यांनी बोरामणी विमानतळ रद्द करून आवश्यक नसताना सिद्धेश्वर साखर कारखान्याची चिमणी पाडून त्यांनी जिल्ह्याचे फार मोठे नुकसान केल्याचे ते म्हणाले. माजी गृहराज्यमंत्री सिद्धाराम मेत्रे यांनी देखील आपले मनोगत यावेळी व्यक्त केले. आम्ही तालुक्यात आणलेल्या योजनांचा शुभारंभ भाजपचे नेते करीत असून मागील 10 वर्षात कोणतीही ठोस विकास कामे त्यांनी केली नाहीत. आपल्या मुलांचे भवितव्य उज्ज्वल घडवायचे असेल तर काँग्रेसच्या पाठीशी ठामपणे उभे राहून काँग्रेसला पूर्वीचे वैभव मिळवून देण्यासाठी झटण्याचे आवाहन त्यांनी उपस्थित कार्यकर्त्यांना केले. यावेळी उपस्थित कार्यकर्त्यांनी देखील आपल्या मनोगताच्या माध्यमातून आपल्या समोरील अडचणी उपस्थित नेत्यांपुढे मांडल्या. यावेळी माजी पंचायत समिती सदस्य धनेश आचलारे यांच्यासह बोरामणी ग्रामपंचायतीचे सरपंच प्रकाश आवटे, चन्नूमामा मटगे, गौसभैया शेख, पैलवान मुलानाल शेख, मल्लीनाथ शेळके, मल्लीनाथ आवटे, बाबू वडजे, वजीर मुजावर, रफिक मुजावर, रतनसर पवार, रागनाथ जाधव, विश्वनाथ हेबळे, आप्पा हलसगे, नाना भोसले, संजय माळी, शिवपुत्र हेबळे, नागनाथ पाटील, सिद्धाराम माळी, सोमनाथ कारंबे, पंपू बिराजदार, मल्लीनाथ हुक्केरी, कैलास राजगुरू, महेंद्र राजगुरू, माणिक ननवरे, मुन्ना पठाण, सागर आचलारे, वैभव भाले, आकाश भोसले, मल्लिकार्जुन पाटील, माजी सभापती हरीश पाटील यांच्यासह काँग्रेस कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
उद्घाटन केलं आपण, तर लोकार्पण केलं. ते रेलनगरची कल्पना कोणाची आहे माहित आहे का तुम्हाला? हा देशामध्ये कोणी केलं ते? त्याचं मुहूर्तमेढ कोणी केलं माहित आहे तुम्हाला? राजीव गांधींनी केलेलं आहे.
आणि इथं हे रेनगरचं बांधकाम झालं. सगळ्यात महत्वाचं तर पिण्याच्या पाण्याचा प्रश्न कसं माहित आहे माझ्यापेक्षा जास्त ह्या भागातल्या लोकांना माहित आहे किती धडपडता तुम्ही पाण्यासाठी. तिथं पिण्यासाठी पाणी पाहिजे होतं, ते पाणी कुठनं नेलं माहित आहे का? NTPC मधनं घेऊन गेले त्यांनी पाणी. आणि ती NTPC ला पाणी कोणी दिलं? 2 TMC पाणी आदरणीय शिंदे साहेबांनी दिलं ऊर्जा मंत्री असताना. जोक नाही, 2 TMC पाणी म्हणजे मी सांगण्यापेक्षा ह्या 14 गावातल्या लोकांना माहित आहे, कारण ह्या 14 गावातल्या लोकांना फक्त 0.75 TMC पाणी लागणार आहे. त्याचा हिशोब आहे माझ्याकडे सगळा. 0.75 TMC पाणी मिळालं आम्ही एवढं धरतो 14 गावचे लोक, पण आदरणीय शिंदे साहेबांनी ते NTPC साठी 2 TMC पाणी दिलं आणि त्याच पाण्यातनं त्यांनी रेनगरला पाणी नेलं पाईपलाईन करून. पाणी शिंदे साहेबांनी दिले आता त्यांना, पण त्यांना उद्याच्या लोकसभेत तुम्हाला पाणी पाजायचं आहे, त्यांना पाजणार की नाही? त्यासाठी हे पाण्याचा विषय तुम्हाला सांगावा लागतो. आता ह्या 14 गावाचा पाण्याचा प्रश्न मिटायचा असेल तर आदरणीय शिंदे साहेबांसारखं नेतृत्व तिथं असणं गरजेचं आहे. एका शब्दावर एका दौऱ्यामध्ये ते काम होऊ शकते आणि ते काम शिंदे साहेबच करू शकतात, एवढं मात्र निश्चितपणे मी तुम्हाला सांगतो. तुमच्या वतीने त्यांच्याशी भांडायला मी खंबीर आहे, फक्त तुम्ही मात्र निर्णय चुकू नका एवढं.
सिद्धाराम म्हेत्रेजी, हसापुरीजी, सोलापूर शहराचे काँग्रेसचे अध्यक्ष नरोटेजी, आज आपले धनेशजी, या ठिकाणचे सर्व प्रमुख कार्यकर्ते, सगळ्यांचे नाव मी घेत नाही, देवकतेजी, आमचे जोकारेजी, आता बघितलं की तिकडं मग सगळ्यांचे नाव घेतले. श्री सिद्धाराम म्हेत्रेजींनी अतिशय सविस्तरपणानं आणि चांगलं भाषण केलं आणि खूप माहिती दिली. आज मुद्दाम ते स्वतः आणि धनेशजी यांनी आजच आलं पाहिजे म्हटलं आणि म्हणून खरं म्हणजे आज दुपारनंतर कुठे जायचं नव्हतं, परंतु शरद पवारांच्या बरोबर जे कार्यक्रम होते ते झाले आणि 4 वाजता थोडी फुरसत मिळाली तर इकडं आम्ही आलो. आज सगळ्या मी येताना पाहत होतो, हा सगळा इथला भाग आपण एअरपोर्ट करता घेतलेला होता, कारण तिकडे आमच्या मजरेवाडीकडे ते लहान विमानतळ आहे आणि भर वस्तीमध्ये विमानं उतरणं बरोबर नाही, अशा प्रकारचा निर्णय त्यावेळेस आम्ही शासनामध्ये घेतला. आणि इकडे RC Sinha नावाचे अधिकारी होते, त्यांना सर्वे करायला पाठवला आणि त्यांनी सर्वे केला आणि ताबडतोब सांगितलं की साहेब, ही जागा फारच चांगली आहे म्हणून. पण इथं 300 ते 400 सीट.
ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरु गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.